प्रचारासाठी अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत, अठ्ठेचाळीस तास शिल्लक राहिले आहेत. काय सांगाल, प्रचाराचा वेग तुमच्या परीने कसा तुम्ही आता करताय?
अतिशय चांगला प्रचार सुरू आहे. पूर्वी आम्ही हा प्रचार दहा वाजता सुरुवात करत होतो. अतिशय कमी कालावधी म्हणून हा सुरू आम्ही सात वाजल्यापासून सुरुवात केली. आता नाना नानी पार्क, शिवाजी पार्कचे काही लोक यांना भेटून नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन कामाला सुरुवात केली. मला असं वाटतं या सगळ्या कालावधीमध्ये मिळालेला प्रत्येक वेळ मतदारांपर्यंत जाणं हा आमचा उद्देश आहे.
काल आदित्य ठाकरेंची सभा झाली याच मतदारसंघामध्ये, खांडके बिल्डिंग यांनी सभा घेतली आणि या सभेदरम्यान त्यांनी तुमच्यावरती खरं तर टीका केली आहे. टीका करताना सांगितलं की गणपती मिरवणुकीत जो गोळीबार प्रकार झाला, त्यांची सत्ता येताच तुमच्यावरती युपीआय कायदा, युएपीआय कायदा अंतर्गत कायदा
युएपी अंतर्गत अटकेची कारवाई.
अतिशय अज्ञानी आहेत ती, अज्ञानी अज्ञानी. आणि त्याचं कारण असं आहे की दाखल झालेला गुन्हा आणि त्यावेळेला सरकार कोणाचं होतं, अधिकारी त्यांचेच होते आणि ते एफ आय आरचा आणि त्या गणेशोत्सवाचा काहीही संबंध नाही. त्याच्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे जो एफ आय आर आहे त्याच्यावर की जे लायसन्स रिव्हॉल्वर आहे ते अर्धा किलोमीटरवर जी माझी गाडी होती त्या गाडीमध्ये होतं आणि ज्या वेळेला तिथे काहीतरी पोलीस स्टेशनमध्ये मी गेलो त्यावेळेला माझ्याबरोबर असलेल्या एकाला असं वाटलं ते चोरीला होईल म्हणून तो रस्त्यातनं घेत घेऊन येत होता आणि पोलिसांचं म्हणणं असं ते तिथे काहीतरी मिसफायर झालं. आता याची पूर्ण अभ्यास पण त्या जर आदित्य ठाकरेंना नसेल तर मला असं वाटतं त्यांच्या अकलेची कीव केली पाहिजे.
पण अटके अटकेची कारवाई करू अशी भाषा ते करतायत भाषणात.
आता त्यांनी नारायण राणेंवरती पण केली, अनेक पत्रकारांवरती केली. सुडबुद्धीचं राजकारण हे त्यांच्या राजकारणाची दिशा असं मला वाटतं. मी गणेश भक्त आहे. मी सिद्धिविनायक न्यासाचा आता अध्यक्ष आहे. जवळजवळ प्रभादेवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा तीस वर्ष अध्यक्ष होतो. त्यामुळे गणपती, गणेशोत्सव हे सगळे आमच्यासाठी जिव्हाळ्याचे विषय. बदनाम करण्यासाठी कुठलाही विषय नसल्यामुळे एक नवीन काहीतरी प्लॅनिंग तयार करून बोलणं हे त्यांचं काम आहे. मला असं वाटतं त्यांनी तो पूर्ण एफ आर वाचावा, जे काय आहे ते बघावं आणि मग बोलावं. कुठल्याही रॅलीमध्ये असं किंवा गणेशोत्सवाच्या मिर मिट मिरवणुकीमध्ये असं काही झालेलं नाही. उगाच काहीतरी बंडल मारून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे.
खरं तर सर, या मतदारसंघात तिरंगी लढत आहे आणि अमित ठाकरे हे देखील घरोघरी जाऊन प्रचार करतायत, महेश सावंत हे देखील प्रचार करतायत, तुम्ही सुद्धा लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करता आहे. राज ठाकरेंची शिवाजी पार्कवरची सभा सुद्धा काल तिने रद्द झाल्याचं मी घेणार नाही, परवानगी मिळायला उशीर झाला असं सांगितलेलं आहे. शिवाय भाजपनं तुम्हाला अधिकृत पाठिंबा जो आहे तो स्पष्ट केलेला आहे. भाजपचे कुठले नेते तुमच्यासोबत प्रचारामध्ये सहभागी होत आहेत का?
बरेचसे कार्यकर्ते भाजपचे प्रचारामध्ये सहभागी सहभागी होत आहेत. महायुती म्हणून मी उमेदवार आहे आणि महायुतीचा उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, आर पी I सगळेच कार्यकर्ते तुम्ही बघितलं असाल की उत्साहाने साजरे त्या सगळ्या मिरवणुकांमध्ये भाग घेतात. मी आत्तापर्यंत सहा ते सात निवडणुका लढवल्या. एवढा प्रचंड प्रतिसाद मला कुठल्याच निवडणुकीत यापूर्वी दिसला नाही. एवढा प्रचंड प्रतिसाद आहे, लोकांचं प्रेम आहे, आपल्यातला माणूस असल्याच्या भावना आहेत आणि मला असं वाटतं की त्यामुळे निश्चित विजय. कधीतरी भेटणाऱ्या लोकांना लोक मतदान करत नाही, तर आपल्यातल्याच असलेल्या माणसाला लोक मतदान करतात, हा एक अनुभव आहे.
सर अ, सज्जाद
तर मनसेचे नेते असं खाजगीत असं म्हणतायत की अंदर की बात है, भाजप हमारे साथ है. तर तुमची काय त्यावर प्रतिक्रिया आहे?
नाही बघा, अंदर की बात करायचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण महायुती म्हणून सर्वच कार्यकर्ते हे बरोबर आहेत, काम करतायत. मी त्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतोय. परिश्रम करतात, मेहनत करतायत. कोणीतरी एखादा म्हणेल अंदर की बात आहे आणि म्हणून त्याच्यावरती मी काही टिपण टिप्पणी करणं योग्य वाटत नाही. धोरण म्हणून भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आर पी I हे आम्ही सगळे एकत्र येऊन महायुतीचा उमेदवार म्हणून प्रचार करतो.
भाजपची शंभर टक्के मदत होईल.
शंभर टक्के होते ना. आता सगळेच कार्यकर्ते आहेत, भाजपचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी का नाहीत, सगळेच जे ज्येष्ठ नेते ते वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये उमेदवार आहेत. शेवटचा कालावधी एवढा कमी आहे, तर कोणीतरी आमच्या मिरवणुकीमध्ये येऊन दोन तास तीन तास काढावे तशी आत्ताची स्थिती नाही. प्रत्येकाला आपला मतदारसंघ महत्त्वाचा आहे आणि निवडून येणं महत्त्वाचं आहे.
सर, तुमच्याच पक्षाचे खासदार रवींद्र वायकर यांना आता दिलासा मिळाला आहे. जोगेश्वरी भूखंड प्रकरणातून त्यांना आता दिलासा मिळाला असून संपूर्ण ज्या केसेस आहेत त्यांच्या त्या आता मागे घेण्यात आल्या आहेत.
मला असं होतं, बऱ्याच वेळेला गुन्हे दाखल होतात आणि त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नसले का त्या त्या विड्रॉसुद्धा केले जातात. ती एक न्यायालयीन प्रक्रिया आहे. मला असं
परंतु असे आरोप वारंवार वारंवार केले जात होते की केवळ मागे आरोप आहेत म्हणून एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिला आणि पाठिंबा दिल्यानंतर आता सर्व आरोप फेटाळून लावले.
मला असं वाटतं टीकाकारांकडे सगळ्याच विषयांकडे लक्ष देणं काही उचित नाही. एखादा गुन्हेगार असेल आणि न्यायालयीन प्र प्रक्रियेमध्ये गेला तर त्याला शिक्षा होते. जर गुन्हेगार नसेल तर तो त्याच्यातनं मुक्त होतो. एक न्यायालयीन प्रक्रिया आहे. मला असं वाटतं त्याचं स्वागत केलं पाहिजे आपण.
सर सज्जाद नोमानी जे मुस्लिम लीगचे अध्यक्ष आहेत, अ, त्यांनी थेट म्हटलंय की महाविकास आघाडी, वंच वंचित, सपा या पक्षांना किंवा मग अपक्ष प- पक्षांना पाठिंबा द्या, पण भाजप किंवा भाजपसोबत असलेल्या पक्षांना मतदान करू नका. या घटनेकडे कसं बघता? ते स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी अ, अ, ख- खडकवासला हे संपूर्ण भाषण जे त्यांचं त्यांच्या भाषणाच्या वेळी ही संपूर्ण क्लिप ऐकून दाखवली.
सर्व देशाचे जे राज्याचे किंवा देशामधले प्रमुख पक्ष आहेत ह्याच्या पक्षाचे प्रमुखच अशा प्रकारचे धोरणं जाहीर करतात आणि तो त्या प्रत्येकाला अधिकार आहे.
फतवे काढले जातात का सर?
मला असं वाटतं कोणीतरी धोरण एखादं जाहीर केलं त्याच्यावर मी टीका करणं त्यापेक्षा त्या प्र पक्षाचे प्रमुख आहेत त्यांनी केलेली त्यांची धोरणं आहेत, आपण त्या बाबतीत न बोललेलं बरं.
तर सुरुवातीला अमित ठाकरे हे मैदानात असल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या परिवारातलं कोणी प्रचारासाठी येईल का याबद्दल शंका व्यक्त केली जात होती. मात्र आपण बघतोय की काल मतदान शेवटच्या टप्प्यामध्ये अखेर आदित्य ठाकरे हे प्रचार सभेत उतरलेले आहेत. प्रचार सभा देखील त्यांनी महेश सावंत यांना दिली आहे. काय वाटतं की अटीतटीची लढत होते म्हणून प्रचार सभा घ्यावी का?
मला असं वाटतं त्यांना एक कळून चुकलं आहे की आपला म्हणजे उबाठाचा पराभव हा निश्चित आहे, त्याच्यातनं काही मार्ग काढता येतो काय यासाठी त्यांचे धडपड सुरू आहे. अमितजीसुद्धा या मतदारसंघात किंवा दुसरा उमेदवार असेल, हे सगळे नवखे उमेदवार आहेत, त्यांना घरोघरी जाण्याशिवाय पर्याय नाही. मी तीस वर्ष लोकांच्या घरात दारात जिथे वेळ मिळेल तिथे त्यांना भेटतोय, त्यामुळे मला घरात जायची कोणाच्या आज गरज वाटत नाही, कारण अतिशय कमी दिवस आहेत. त्यांना घरात गेलं पाहिजे, कारण त्यांना कोणी ओळखतसुद्धा नाही, कोणी पाहिलेलं नाही, त्यांचा स्वभाव माहिती नाही, त्यामुळे ते त्यांच्या निवडणुकीच्या दृष्टीने काम करतायत.
Thank you.
Zee चोवीस तास.